शिवसेना प्रमुखांनी जे सांगितलं होतं की मी महाराष्ट्रामध्ये मराठी आहे आणि देशामध्ये मी हिंदू आहे, असे मी गुजराती, गुजरातमध्ये गुजराती आहे पण देशामध्ये मी हिंदू आहे, बिहारमध्ये बिहारी आहे पण देशामध्ये मी हिंदू आहे, ही आमची हिंदुत्वाची व्याख्या आहे. आज संपूर्णपणे तुम्ही नासून टाकताय हिंदुत्व हिंदुत्व, जय श्रीराम. अहो जय श्रीराम आम्ही सुद्धा म्हणतो, पण आम्हाला भाजपा मुक्त राम पाहिजे. हा राम तुम्ही तुमचा त्याच्यावरती शिक्का उमटू शकत नाही, राम आमचा सुद्धा आहे. आणि म्हणूनच मी माझ्या शिवसेनेच्या वचननाम्यामध्ये जे एक वचन दिलं होतं, पुन्हा मी करणारच, राज्य तर आपण आणणारच, हे असं तसं नाही मी सोडणार यांना, असं तसं सोडणार नाही. आपलं सरकार आल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात मी आपल्या दैवताचं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभारून दाखवणार म्हणजे दाखवणारच. आम्ही जय श्रीराम बोलूच, पण त्यांना तुम्हाला सुद्धा भाजपवाल्यांनो जय शिवराय, जय जीव-, शिवाजी, जय भवानी बोलायला लावलंच पाहिजे आणि ते तुम्हाला आम्ही लावूच. म्हणजे जर तुम्हाला कोणी बोललं जय श्रीराम, ठीक आहे जय श्रीराम, पण जय शिवाजी जय भवानी पण बोल, तोपर्यंत त्याला सोडू नका, सोडू नका त्याला. तर तुम्ही आता आम्हाला दैवतावरून भा-, भांडणं लावायला निघालात. आजपर्यंत या मुंबईमध्ये जेवढी जेवढी संकटं आली, नैसर्गिक आपत्ती असेल, अतिरेक्यांचा हल्ला असेल, स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता त्या संकटात उडी मारून जीव वाचवणारा माझा शिवसैनिक आहे. गोमूत्राची बाटली हलवणारा आर एस एसचा किंवा भाजपचा कार्यकर्ता नाहीये. हे जे शिवसेना प्रमुखांचं मगाशी भाषण दाखवलं ना, ते तेच आग आपल्या अंगामध्ये पाहिजे. का पाहिजे परत शिवसेना प्रमुखांचं भाषण तुम्हाला दिलंय ना तुम्हाला त्यांनी? अरे संपूर्ण आयुष्य त्यांनी उधळून टाकलं आपल्यावरती. काय आपण आपल्याला जी त्यांनी जी काय जडणघडण केली ती काय अशीच नुसती काय, अ, मातीचे गोळे बनवायला नाही केली. जो महाराष्ट्र आपण म्हणतो दगडांचा देश हा, होय आम्ही आहोत, दगड आहोत. आणि माझे आजोबा जे बोलायचे की देव काय, शेंदूर फासला तर जर दगडाला शेंदूर फासला तर देव, नाही तर तो धोंडा आहे. आम्ही धोंडे आहोतच. जो कोणी आमच्या महाराष्ट्राच्या मुळावर येईल त्याचा कपाळ मोक्ष करण्याची ताकद आमच्या या सगळ्या मराठी मनामध्ये आहे. आणि मग अशा वेळेला त्या ज्या काय कवितेच्या ओळी आहेत, माझ्या मना बन दगड, दगड बनवून आपण यांना सामोरं गेलं पाहिजे.
हे सगळे आपल्याला पिळवटून टाकतायत अगदी. म्हणजे त्यांची ज्या दिशेने वाटचाल सुरू आहे, आता संजय तुम्ही जे सांगितलं, जसं पुतीन जिंकला, हिटलर सुद्धा जिंकला होता हो. हिटलरचा जर का तुम्ही इतिहास पाहिला तर हिटलरला सुद्धा नव्वद टक्के, पंच्याण्णव टक्के, सत्त्याण्णव टक्के मतं मिळाली होती. पुतीनला सुद्धा आता अलीकडच्या काळामध्ये बहुमत मिळालेलं आहे आणि तसंच ह्यांना बहुमत मिळतंय. हे बहुमत खरं मत नाहीये, ही सगळी लांडी लबाडी करून मिळवलेली सत्ता आहे.